प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. आपण एक होता कार्वर हे वीणा गवाणकर मॅडमचं बुक वाचत आहोत. जॉर्ज वॉशिंग्टन ह्या थोर नेत्याचं हे जीवनचरित्र आहे. तर आपण याच्या आधीही पाहिलं, त्या काळात गुलामीचं राज्य असल्यामुळं मेरीलाही असंच गुलामांनी पळून नेलं होतं आणि त्यांचाच मुलगा म्हणजे जॉर्ज वॉशिंग्टन होय. आणि मेरी ही सुझनबाई आणि मोझेस बाबांकडे कामाला होत्या. सुझनबाई आणि मोझेस बाबांनीच जॉर्जचं नामकरण जॉर्ज केलं. नंतर त्यांचा जीवन प्रवास सुरू झाला. आणि याच्या आधी आपण पाहिलं आहे चॅप्टरमध्ये की मोझेस बाबा खूप चिडत असतात जॉर्ज वॉशिंग्टनवरती, कारण त्यांचं शरीर खूप दुबळं असतं. एक ते कुठलेही काम करू शकत नाही, त्याच्यामुळं घरात सारखी धुसफूसही चालू असते. पण जॉर्ज वॉशिंग्टन हे खूप हुशार असतात. त्यासाठीच मोझेस बाबा एका शेतीतज्ञ शास्त्रज्ञ जे असतात यायगर साहेब यांच्याकडे भेटीसाठी नेतात की मिझुरी राज्यात द्राक्षाची लागवड करणं योग्य आहे की नाही हे विचारण्यासाठी. जेव्हा त्यांचे भाषण होतं तेव्हा यायगर साहेबही जॉर्ज वॉशिंग्टनवरती खूप खुश होतात. तर मोझेस बाबाही यायगर साहेबांच्या बरोबर झालेल्या विचारविनिमयाची उजळणी करत होते. म्हणजे आपण आता याच्या पुढचं पाहणार आहोत. यायगर साहेबांशी जेव्हा त्यांचं संभाषण होतं त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत. त्यांनाही शेतीसंबंधी अनेक नव्या गोष्टी समजल्या होत्या. मोझेस बाबांना उत्तम मार्गदर्शन मिळालं होतं, पण या साऱ्याला किती उशीर झाला होता. मोझेस बाबा आता उतरणीला लागले होते, थकले होते. त्यांना मूल बाळही नव्हतं. त्यांना वाटे, हाच जॉर्ज जरा खंबीर असता तर त्यानेच नसती का सारी जबाबदारी पेलली. भले त्याला साऱ्या वनस्पतींची माहिती असेल, पण तो साधा नांगरटही करू शकत नाही याचं काय? घरी आल्यावर त्यांनी जॉर्जला यायगरकडून मिळालेली सारी माहिती नीट समजावून सांगितली. त्या यायगर साहेबांच्या गावात निओशोत निग्रोंच्या शाळेची सोय होती. त्यांनी जॉर्जला विचारलं, आज आपण गेलो होतो त्या निओशो गावात निग्रोंची शाळा आहे, तू जाणार का त्या शाळेत? जॉर्जने उत्तर दिलं, नाही. आपली पसंती शब्दांनी व्यक्त करण्याची त्याला गरजच नव्हती. त्याचवेळी तो समजून चुकला, कार्वर कुटुंबापासून दूर जावं लागणार आहे, उघड्या जगात वावरावं लागणार आहे. सारी धरणी माझीच आहे, माझ्या पित्याच्या कामात हातभार लावायला मला तयार झालं पाहिजे.
एका आठवड्यानंतर जॉर्ज पुन्हा निओशोच्या रस्त्याला लागला. मात्र यावेळी तो एकटाच पायी निघाला होता. मोझेस बाबा त्याची सोय लावून द्यायला बरोबर येणार होते, पण त्यांच्या गोठ्यातलं एक वासरू एकाएकी आजारी पडलं. त्यामुळे जॉर्जला एकट्यालाच निघावं लागलं. <clears throat> शाळेच्या गणवेशाचा वगैरे काही पत्ता नव्हताच, पण सुझनबाई व म्युलरबाईंनी मिळून त्याची सोय केली होती. एक जुनी शाल, मोझेस बाबांची कापून तोकडी केलेली पॅन्ट, अंकलिपी, यायगरनी दिलेलं पुस्तक, फांद्या छटायचा आपला छोटा चाकू आणि दोन मोठी सफरचंद. एक साधारणसा बुटांचा जोडही मिळाला होता, पण धुळीच्या रस्त्याने चालताना तो खराब होऊ नये म्हणून बुटांचे बंद एकमेकांना बांधून तो खांद्यावर टाकला होता त्याने. शिवाय म्युलरबाईंनी दिलेला अख्खा डॉलर त्याच्या हाती आलेली ही पहिलीच रक्कम त्याने एका फडक्यात बांधून घेतली होती. त्याची ती तयारी चाललेली असताना त्याचा एकुलता एक भाऊ जिम त्याला भेटायला आला. डायमंड ग्रोवला तो भेटायला आला. डायमंड ग्रोवला म्हणजे डायमंड ग्रोव या ठिकाणी मोझेस बाबा आणि सुझनबाई राहत होत्या. त्या ठिकाणी जिम भेटायला आला. सुखाचा घास टाकून कुठे वणवण करायला निघालास? अंकलिपीवरून अक्षर ओळख झाली तेवढी बस झाली. नुसती अक्षर ओळख झाली म्हणजे शिक्षण संपलं का? अरे जिम दादा, मी इतके शब्द इतके शब्द शिकणार आहे की मला अख्खं पुस्तक लिहिता वाचता आलं पाहिजे. जॉर्जचे हे भयंकर उत्तर ऐकून जिम बापडा गप्प बसला. जॉर्जमध्ये वावगा असा कोणताच गुण नव्हता. त्याच्या सद्गुणांची पारख असलेल्या सुझनबाईंनी त्याला निरोप देतेवेळी सांगितलं होतं, एखादं मोठंसं घर हुडकून काढ आणि त्यांना तुला काय काय घरकाम येतं ते सांग. नोकरं मिळणं अवघड असल्याने ते तुला ठेवून घेतील. मोझेस बाबा म्हणाले, आपला जीव सांभाळून राहा हे तू कधीच विसरू नकोस.
की नाही, तू गुलाम नाही, स्वतंत्र आहेस. हे.
लोक तुला फुकटात राबवून पाहतील, तर त्यांच्या धाकाला बळी पडू नकोस हो, त्याच्या नादी लागू नकोस. जॉर्जला निरोप देतेवेळी कार्वर दाम्पत्यांचा ओर भरून आला. तो वळणावर गेला आणि थबकून त्याने एकदा मागे वळून पाहिलं. 10 वर्षांचा तो अनाथ पोरगा जीव ज्ञात असलेली सुरक्षित जग सोडून अज्ञाताकडे झेप घेत होता. भीतीची एक लहर त्याच्या शरीरात पसरून गेली. त्याने आपला पाऊल पुढे निघाला. त्याने आपला पाऊल पुढे टाकला. निघाला तो निघाला, ज्ञानयात्रेला निघाला. म्हणजे हे सर्व काही शिक्षणासाठी जॉर्ज वॉशिंग्टननी केलेलं आहे.
म्हणजे काहीही अडचण आली, कितीही आयुष्यात संकट आली तरी शिक्षण कधी थांबवू नये, शिक्षणापासून वंचित राहू नये, हा उद्देश आपल्याला मिळतो. आणि याच्यानंतरचा जो टॉपिक आहे ज्ञानासाठी दाही दिशा, जॉर्ज वॉशिंग्टन निओशोत पोचल्यानंतर तिकडे काय होतं, त्यांना तिथं जॉर्जला तिथं राहायची सोय होते की नाही, का सांभाळतं का नाही, कोण खायला देतं की नाही, हे नंतर आपण सर्व चॅप्टरमध्ये पाहणार आहोत पुढं. खूप मस्त स्टोरी आहे ही, खूप छान एक जीवनचरित्र आहे त्यांचं. आपण हे प्रत्येकानेच हे बुक वाचावं, हे पुस्तक वाचावं. प्रत्येकाला जरी टाईम नसेल तरी ऑडिओद्वारे तरी वाचावं, ऐकावं असं मला वाटतं. So thank you, thank you so much.